वार होता शुक्रवार. सकाळची वेळ, 10:30 वाजलेले. मुंबईच्या गर्दीने भरलेल्या काळा चौकीत दत्ताराम लाड मार्गावर एक तरुण जोडपं शांतपणे चालत जात होतं. पण काही सेकंदातच ती शांतता रक्तरंजित किंकाळ्यात बदलणार होती. मनीषा यादव आणि सोनू बराडे हे दोघं एकेकाळी प्रेमात होते. पण काही दिवसांपूर्वी त्यांचं नातं तुटलं. ब्रेकअपचा राग सोनूच्या मनात पेटलेला होता. त्या दिवशी सोनूने मनीषाला शेवटचं भेटायला बोलावलं आणि तिथून सुरू झाला भयावह शेवट. दोघं बोलत चालले होते. काही शब्द वादात बदलले, वाद संतापात आणि पुढच्याच क्षणी सोनूने खिशातून चाकू काढला. घाबरलेली मनीषा जीव वाचवण्यासाठी समोरच्या आस्था नर्सिंग होममध्ये पळाली. पण संतापलेल्या सोनूने तिचा तिथेही पाठलाग केला. रुग्णालयाच्या आतच त्याने मनीषावर सलग वार केले. आवाज, किंकाळ्या, रक्ताचा धारोडा, सगळं काही सेकंदात संपलं. स्थानिक पोलीस घटनास्थळी पोहोचले. मनीषाला वाचवण्याचा प्रयत्न झाला. तिला तातडीने रुग्णालयात नेण्यात आलं, पण तिची प्रकृती गंभीरच राहिली. दुसरीकडे सोनूने स्वतःच्याच गळ्यावर वार केला आणि पाहता पाहता त्याचाही अंत झाला. काळाचौकी परिसरातील हा शुक्रवार रक्तरंजित ठरला. एक प्रेमकथा संपली, पण तिच्या मागे प्रश्नच उरला.